वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा येथे अतिदुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांची नेहरू विज्ञान केंद्राला भेट, अनुभवले मुंबईचे जीवन. प्रयोगशील, उपक्रमशील गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख राबविला वैशिष्ट्यपूर्ण अभिनव उपक्रम. यापूर्वी मिशन नवोदय हा उपक्रम तालुक्यात फलदायी ठरला आहे. सायन्स टॅलेंट सर्च परीक्षेतून उत्तीर्ण झालेल्या सुरगाणा तालुक्यातील दुर्गम, अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांची I I I T Mumbai येथे भेट देत मुंबईचे जीवन प्रथमच अनुभवले. पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या सुरगाणा सायन्स टॅलेंट सर्च या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून एरवी तालुका, जिल्हा न पाहिलेल्या मुलांना मुंबईची सफर घडवून आणल्याने पालक, विद्यार्थी, शिक्षणप्रेमी यांनी समाधान व्यक्त केले आहे. तालुका स्तरावर परीक्षा घेऊन गुणवत्ता यादीतील एकूण छत्तीस विद्यार्थ्यांची अंतिम निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांना पंचायत समितीच्या सेस फंडातून तरतूद करण्यात आलेल्या निधीतून I I T Mumbai, Nehru science centre, Nehru तारांगण या स्थळांना भेटी देण्यासाठी एक दिवसीय वैज्ञानिक सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांना लक्झरी बसमधून I I T Mumbai कॅम्पसमधील central library, tinkerers lab, धातू विज्ञान विभाग येथे भेट देऊन सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी विशेष बाब म्हणून I I T Mumbai येथील पदार्थ विज्ञान विभागाचे प्रमुख प्रोफेसर डॉक्टर पराग भार्गव यांनी आदिवासी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांनी केलेल्या वैज्ञानिक संशोधनाविषयी विद्यार्थ्यांना सखोल माहिती देत मार्गदर्शन केले. नेहरू सायन्स सेंटर येथे मॉडेल्स व प्रेझेंटेशनच्या मदतीने वैज्ञानिक संकल्पना समजावून घेतल्यात. नेहरू तारांगण येथे थ्री डी शोच्या माध्यमातून अंतराळातील सौरमंडळ, ग्रह, तारे, उपग्रह याबद्दल माहिती जाणून घेतली. नुकत्याच अवकाशातून परतलेल्या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स, बुच विल्मोर, कल्पना चावला या अंतराळवीर शास्त्रज्ञांची माहिती करून घेतली. या वैज्ञानिक सहलीत उपशिक्षण अधिकारी धनंजय कोळी, गटशिक्षण अधिकारी अल्पा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण विस्तार अधिकारी दिलीप नाईकवाडे, डॉक्टर नेहा शिरोरे, प्रमिला शेंडगे, महेश नेहे, नरेंद्र कचवे, शिक्षक उत्तम वाघमारे, अशोक गायकवाड, लक्ष्मण चौधरी, भास्कर झिरवाळ, अजय निटुरे, गणेश पाडवी, फिरोज शेख, योगिता महाले यांनी सहभाग घेतला. उपक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी यांचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी दिंडोरी.
लेकिन अभी से आपकी जो क्लास की स्टडी है उसको एकदम कॉन्सेप्ट क्लियर करके पढ़ाई करना है, है ना? याद करके नहीं पढ़ना है. You have to clear your concept, okay? अगर कॉन्सेप्ट क्लियर हो गया, आप समझ गए ये चीज़ का मतलब ये है, तो अपने अपने वर्ड से आप लिख सकते हो, है ना? है ना? फिफ्टी परसेंट हो जाएगा, फिर फिर आपका आपका वो इजी पड़ेगा, है ना?
तेव्हापासूनच सुरुवात
एक
All the students are uh, selected
करायची.
और कितने पढ़े?
and conducted science talent search exam, and the local and all students are selected.
हाँ, नहीं, nowadays students are very <laughs> they are very much focused to their careers and studies.
Actually, all are good students, but all are hard working.
हाँ, हाँ, नहीं नहीं, it's nowadays it's और स्पोर्ट्स भी करना है, हेल्दी खाना खाना, हेल्थ को बहुत ध्यान देना है, ठीक है? हेल्थ पे भी फोकस करना है, ऐसा नहीं कि बैठ करके डिजिटल.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.